अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे केंद्रीय सदस्य माणिकराव ठाकरे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर. मानोरा तालुक्यातील फुलउमरी, भुली, माऊली, विठोडीसह इतर गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे केंद्रीय सदस्य माणिकराव ठाकरे यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी केली. पिकांचे प्रत्यक्ष निरीक्षण करून बाधित शेतकऱ्यांना धीर दिला. शासनाकडून शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे शेतकऱ्यांना आश्वासित केले. बुधवारी आकांक्षित वाशिम जिल्ह्यातील अति मागासलेल्या मानोरा तालुक्यात काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. तिथे सोयाबीन, कापूस, संत्रा, फळबाग पिकांची अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यांच्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला असून शासनाने सततच्या संततधार व ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे पाण्याखाली आलेल्या पिकांचे पंजाबच्या धर्तीवर मदत मिळावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, सरसकट शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ द्यावा आणि अतिवृष्टीमुळे घरांची पडझड झालेल्या शेतमजुरांना खावटीची मदत दिवाळीपूर्वी देण्याची मागणी करण्यात आल्याची बाधित शेतकरी व शेतमजुरांना आश्वासन दिले. जिल्हाध्यक्ष, प्रदेश सचिव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्षासह काँग्रेस पक्षाचे तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते व बाधित क्षेत्रातील शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आणि जे कास्तकार आहेत यांच्या शेत शेतामध्ये या ठिकाणी आम्ही उभे आहोत. आपण पाहिलं असेल की सगळी टमाटे जे आहेत ते सुद्धा पूर्ण खराब झालेली आहेत पावसामुळं, अतिपावसामुळं. आणि या ठिकाणचे उडीद मूग हे सुद्धा काही हातामध्ये येणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे. ही स्थिती कापसाच्या संदर्भातही आहे, पराठीच्या, आणि ही स्थिती सोयाबीनच्याही संदर्भामध्ये आहे. आणि एकूणच जे नुकसान झालेलं आहे तर शेतकऱ्यांचं प्रचंड अशा प्रकारे नुकसान झालेलं आहे, सर्वत्र नुकसान झालेलं आहे. आणि त्याकरता शासनाला आमचं म्हणणं आहे की आपण तात्काळ या संदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांचं सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून सरसगट सगळ्या शेतकऱ्यांना आपण मदत दिली पाहिजे. आता जे आपण तुटपुंजी मदत देत आहेत किंवा त्या ठिकाणी आम्ही डी पी डी सीमधून देऊ, असं देऊ, तसं देऊ, म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखी आहे. मदत त्या ठिकाणी द्यायची तर पुरेपूर मदत तुम्ही दिली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आमची मागणी आहे, प्रदेश काँग्रेस कमिटीची मागणी आहे, आमची मागणी आहे, सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे की आपण पन्नास हजार रुपये एक हेक्टरी त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे सरसगट सगळ्या शेतकऱ्यांना. आणि एक लाखापासून तर पाच लाखापर्यंत ज्यांची शेत जमीन नाल्यामुळं नदीमुळं खरडून गेलेली आहे कारण ती जमिनीला परत आणखी तया तयावर आणण्याकरता, पूर्ण त्या जमिनीमध्ये तुम्हा पेरणी करण्याकरता, उत्पन्न काढण्याकरता तीन चार वर्ष लागणार आहेत. म्हणून ह्या अशा प्रकारच्या जमिनीला तीन वर्षपर्यंत शेतकरी त्या ठिकाणी उदरनिर्वाह कसा चालवेल, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेत शेतकऱ्यांची व्यथा तुम्ही समजून घेऊन मदत करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु कुठेतरी आम्ही देऊ, इतर वेळेला काही दुष्काळ जाहीर झाला नव्हता, ओला दुष्काळ, त्यावेळेला आम्ही देणार नाहीत. प्रश्न त्या ठिकाणी दुष्काळ तुम्ही जाहीर केला पाहिजेत हे सगळ्यांचीच मागणी आहे. कारण अशा प्रकारे कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात पावसाने हानी झाली नाही. मग नदी नाल्यानेच नाही तर सगळ्या शेतामध्ये पाणी साचलं, त्या ठिकाणची कपाशीची पिये असतील, झाडं असेल, सोयाबीन असेल, त्या ठिकाणच्या सर्व पिकं ही सडलीत का त्या शेतातल्या शेतामध्ये. आता मदत केल्याशिवाय कुठलाही शेतकरी हा उभा राहणार नाही आपल्या पायावर. त्याकरता तशा प्रकारची मदत केली पाहिजे, वेळ काढूपणा करू नये. आपण जे वेगवेगळे स्टेटमेंट देऊन लोकांना, शेतकऱ्यांना भुलावण्याचा प्रयत्न करतायत, अत्यंत चुकीचं आहे. आपण तात्काळ एक तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे आणि ही मदत त्या ठिकाणी पन्नास हजार आणि एक लाख ते पाच हजारपर्यंत जे सडून गेली आहेत त्या शेतकऱ्यांना तात्काळ दिले पाहिजेत. त्याच्यामध्ये वेळ घालू नये. कुठल्याही पद्धतीने वेळ काढण्याचा जो नेहमीची प्रथा आहे तुमची, ती प्रथा या ठिकाणी दिसून येऊ नये.
संत्रा बागायतदार.
संत्रा.
हम्म.
इथंच आहे संत्रा.
संत्रा.
महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.